ती अप्सरेसारखी सुंदर होती. प्रत्येकाला असं वाटत होतं की ती आपली व्हावी. मात्र अचानक अहंकार आड आला. कोणाचा आणि ती कोण होती? भगवान श्रीकृष्णाला वंदन करत कमेंटमध्ये जय हरी लिहून जाणून घेऊ, अहंकार मोठा की माणूस मोठा? महाभारत जीवन सूक्त सिरीज मधील या व्हिडिओमध्ये आपण तीन मुद्द्यांवर बोलणार आहोत. हे तीन मुद्दे आपण महाभारत कथेच्या माध्यमातून उलगडणार आहोत. एक, मी, माझं आणि अहंकार यामध्ये कोणाकोणाचं नुकसान होतं. दोन, महाभारत रचणारे महर्षी व्यास हे कोणाचे पुत्र? आणि तीन, धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर यांचा जन्म कसा झाला. मित्रांनो, ही सिरीज बघत राहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. या आधीच्या भागामध्ये आपण असं पाहिलं की राजा शांतनू आणि गंगेचा पुत्र म्हणजे भीष्म. गंगा शांतनूला सोडून गेली. शांतनू एकटा पडला. भीष्माला आपल्या वडिलांचं दुःख कळलं. त्याच दरम्यान शांतनूच्या आयुष्यात सत्यवती नावाची तरुणी आली. मग या भीष्माने आपल्या वडिलांचंच लग्न या सत्यवतीशी लावलं. मात्र सत्यवतीचे वडील म्हणाले की सत्यवतीचा पुत्रच पुढे जाऊन राजा होईल, म्हणून भीष्माने स्वतः ब्रह्मचारी राहण्याची प्रतिज्ञा घेतली. शांतनू आणि सत्यवतीचं लग्न झालं. त्यांना दोन पुत्र झाले, पहिला चित्रांगद आणि दुसरा विचित्र वीर्य. मात्र लगेचच राजा शांतनूचा मृत्यू झाला. मुलगा चित्रांगद अत्यंत शूर होता. त्याने पृथ्वीवरील अनेक राजांना जिंकून घेतलं. आता या राजाने प्रत्यक्ष देव आणि राक्षस यांच्याशी युद्ध सुरू केलं. इथे त्याचा अहंकार जाणवतो का? असो, एकदा चित्रांगद राजाची चित्रांगद नावाच्याच गंधर्वाशी गाठ पडली. गंधर्व जिंकला. या युद्धात राजा चित्रांगद मारला गेला. उरला केवळ विचित्र वीर्य. आता विचित्र वीर्य लग्नाच्या वयाचा झाला. मग भीष्माने आपल्या या सावत्र भावाच्या लग्नासाठी मुलींचा शोध सुरू केला. भीष्मांना कळलं की अप्सरेसारख्या तीन सुंदर स्त्रिया अंबा, अंबिका आणि अंबालिका या काशीराजाच्या मुली आहेत. त्यांचं स्वयंवर काशीराजानं ठरवलंय. भीष्म तिथे जाऊन पोहोचले. त्या तिघी मुलींनी भीष्मांकडे पाहिलं. त्यांना पाहून स्वयंवरासाठी जमलेले राजे म्हणू लागले, याने तर लग्न न करण्याची प्रतिज्ञा केली होती, मग आता हा भीष्म पांढरे केस घेऊन इथे स्वयंवरात का आलाय? हे ऐकून भीष्मांना राग आला. त्यांनी अंबा, अंबिका आणि अंबालिका या तिन्ही राजकन्यांना रथामध्ये बसवलं आणि थेट युद्धाचीच घोषणा केली. इथे सर्व राजांचा आणि भीष्मांचा अहंकार दुखावला का? असो, घनघोर युद्ध झालं. अर्थात शूरवीर असणारे भीष्म जिंकले. मात्र शाल्व राजाने त्यांच्याशी लढण्याचा खूप प्रयत्न केला. त्यालाही भीष्मांनी हरवलं. मी पराभूत झालो असं त्याच्याकडून वधवून घेतलं. विजयी होऊन ते परतले. मात्र या तीन कन्यांना काय हवं होतं याचा विचार भीष्माचार्यांनी केला का? इथे सुद्धा अहंकार आड आला का?
असो, कारण विचित्र वीर्याचं या तीन कन्यांशी लग्न लागणार त्याच्या आधीच अंबा म्हणाली, मी मनाने शाल्व राजाशी लग्न केलं आहे, त्यामुळे मी त्याचीच व्हायला पाहिजे. आता भीष्मांना शाल्व राजा इतक्या निकराने का लढला हे आठवलं. त्यांनी सन्मानाने तिला शाल्व राजाकडे पाठवलं. मात्र शाल्व म्हणाला, भीष्मांनी तुला जिंकलंय, आता मी तुझा स्वीकार करू शकत नाही. इथे शाल्व राजाचा अहंकार आडाला का? असो, आता अंबेचं पुढे काय झालं हे आपण येणाऱ्या भागांमध्ये बघू. इकडे विचित्र वीर्याचं अंबिका आणि अंबालिका यांच्याशी लग्न लागलं. मात्र पुत्रप्राप्ती होण्याच्या आधीच विचित्र वीर्य हे जग सोडून गेला. आता पुढे काय हा प्रश्न सत्यवतीला पडला. आपल्या सावत्र मुलाला म्हणजेच भीष्माला ती म्हणाली, आता हा वंश तूच वाढव. भीष्माने उत्तर दिलं, तुझ्यासाठीच मी आजन्म ब्रह्मचारी राहण्याची प्रतिज्ञा केली, तूच ती मोडायला लावतेस, हे होणार नाही. मग सत्यवतीला लग्नाआधी जन्माला आलेल्या आपल्या पहिल्या मुलाची आठवण झाली. म्हणजे सत्यवतीचा अजून एक पुत्र होता का? हा पहिला मुलगा कोण होता? हा मुलगा म्हणजे महर्षी व्यास. जाणून घेऊ व्हिडिओच्या दुसऱ्या मुद्द्याविषयी, व्यासांच्या जन्माची गोष्ट. सत्यवती ही नावाड्याची मुलगी, अजून तिचा विवाह व्हायचा होता तेव्हाचा हा प्रसंग. ती नावेत बसून जात असताना तिथे तिची पराशर नावाच्या ऋषींशी भेट झाली. पराशर ऋषींना सत्यवती पाहता क्षणी आवडली. मग पराशर ऋषींपासून तिला पुत्र प्राप्त झाला. हा पुत्र म्हणजे कृष्ण द्वैपायन अर्थात महर्षी व्यास. याने आपल्या अभ्यासाने वेदाचे 4 भाग केले म्हणून याला व्यास असं नाव पडलं. आता जाणून घेऊ व्हिडिओचा तिसरा मुद्दा, धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर यांचा जन्म कसा झाला. सत्यवतीने वंशविस्तारासाठी व्यासांना बोलावलं. मग महर्षी व्यासांपासून अंबिकेला जो पुत्र झाला तो म्हणजे धृतराष्ट्र. या धृतराष्ट्राला जन्मतःच दृष्टी नव्हती. व्यासांपासून अंबालिकेला जो पुत्र झाला त्याचं नाव पांडू. सत्यवतीने व्यासांना विनंती केली की अंबिकेपासून अजून एक पुत्र द्यावा. मात्र पुन्हा एकदा व्यासांचं भयंकर रूप पाहून अंबिका घाबरली. तिने स्वतःच्या जागी आपल्या दासीला पाठवलं. मग या दासीपासून व्यासांना विदुर नावाचा पुत्र प्राप्त झाला. मित्रांनो, या गोष्टीमध्ये अंबा, अंबिका आणि अंबालिका यांना काय हवं याचा कुठे विचार झालेला दिसतो का? सत्यवतीच्या वडिलांचा आपल्याच मुलीचा मुलगा राजा व्हावा या हट्टामुळे भीष्मांना भयंकर प्रतिज्ञा घ्यावी लागली का? एकूणच हा व्हिडिओ बघताना आपल्यालाही जाणवलं असेल की मी, माझा आणि माझा अहंकार हा व्यक्तीपेक्षा मोठा झाला तर काय घडतं. हे आजही घडताना दिसतं का? तुम्हीच कमेंट करून सांगा. महाभारत आणि आत्ताचं युग, काळ बदलला आहे मात्र विचार तसेच आहेत का?
काय करायचं आणि काय नाही करायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं. आता भीष्मांनी ब्रह्मचारी राहण्याची प्रतिज्ञा का घेतली? या भीष्माची आई गंगा भीष्माच्या वडिलांना म्हणजेच शांतनूला सोडून निघून का गेली याविषयी विस्तृतपणे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर यांच्या जन्मानंतर महाभारत कथेने काय वळण घेतलं हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.